कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारे महाबळेश्वर आणि वरंधा घाट असे दोन्हीही घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनले आहेत. रायगडमध्ये गेल्या काही वर्षात दुर्घटना घडल्या असल्यामुळे यावर्षी दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन सावध झालं आहे. त्यामुळे आता kokan आणि पुण्याला जोडणारा भोर महाड राष्ट्रीय महामार्गावरील भोर तालुक्याच्या हद्दीतील वरंधा घाट रस्ता पावसाळ्याच्या कालावधीत अवजड वाहतुकीकरिता संपूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तसेच एक जून ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत वरंधा घाट अवजड वाहतूक संभाव्य दरडजन्य स्थितीमुळे महाड भोर पंढरपूर रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, अशी माहिती रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. परंतु हलक्या प्रवासी वाहनांची वाहतूक ही केवळ नियंत्रित पद्धतीनेच ज्या वेळेला पावसाचा इशारा नसेल त्याच वेळेला सोडले जाणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.